हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का जेवण सगळ्या भावा बहिणींचं? भावा बहिणीनं माझं तर जेवण नाही झालं अजून, जेवायचंय. पण मला जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणलं चला एक व्हिडिओ काढावा. तर काल एका ताईचा फोन आला होता बरं का, वैशाली ताई, काहीतरी त्यांचं आडनाव होतं, असू द्या काय का असं पण वैशाली ताई. काल त्यांनी लय उशीर फोन म्हणजे लय केला, म्हणजे लय फोन केला होता. आणि काल त्यांचं म्हणजे फोन मी उचलला होता बरं का. तर त्या ताईंचा इतका मनापासून जीव तळतळत होता भावा बहिणींना. खरंच ह्या जगात आहे ना चांगली लोक लय कमी बघायला भेटते ती. तर त्या ताई इतक्या मनापासून तळतळ करत होत्या, त्यांना वाटायचं की आम्ही बहिणी बहिणींचं आता भांडण आहे चालू, ही सगळ्या भावा बहिणींना माहीत आहे यूट्यूबवर, काय कोणाला सांगायची गरज नाही. पण त्या ताई आहेत ना, त्यांना वाटायचं मनापासून की बाबा बहिणी बहिणींनी एक व्हावं, बोलावं. आता काल मला फोनवर वाढूळ बोलत होत्या, त्या वाढूळ बोलल्या, त्या मला नंबर पण मागत होत्या बहिणीचा. पण विषय असा झाला की मी जसं आमचं म्हणजे वादविवाद झाल्यात ना भावंडांचं, तेव्हापासून मी काय केलेलं आहे, नंबर डिलीट मारून टाकलेले आहेत भावा बहिणीने. बहिणीचा नंबर काय माझ्याकडे नव्हता, बारक्या भावाचा म्हणजे बहिणीचा, शक्यतो बहिणीचाच नाही माझ्याकडे नंबर मी डिलीट मारून टाकलाय. मोठ्या भावाचा आणि बारक्या भावाचा नंबर आहे, पण त्यांना पण काय मी फोन करत नाही. तर विषय असा झाला की काल ज्यावेळेस त्या ताईंचा फोन आला, त्या मला वाढवून नंबर मागत होत्या, पण म्हणलं ताई माझ्याकडे काय म्हणलं नंबर नाही म्हणलं. पण मी म्हणलं बारक्याला फोन करून तुम्हाला कॉन्फरन्सवर त्यांना तिला घ्यायला लावते. <coughs> मग मी काल हे केलं, आवेला फोन केला आणि आव्याला फोन करून त्या ताईंना बोलायला लावलं. आणि परत त्या ताईंनी नंबर घेतला तिच्याकडून आणि नंतर मग त्यांनी परत फोन केला, तिला केला फोन. नंतर म्हणजे आमचा फोन कट झाल्याच्या नंतर तासा दोन तासाने त्यांनी परत मला फोन केला. त्यांनी आधी तिला केला फोन, तिला फोन केल्यावर परत त्यांनी मला घेतलं कॉन्फरन्सवर आणि त्यांचं म्हणणं की आम्ही दोघींनी एकमेकाला बोलावं असं त्या ताईंचं म्हणणं होतं. एका दृष्टिकोनातून जीवाला खरंच वाटलं की बाबा आज ताई म्हणलं व्हिडिओच्या माध्यमातून बघतात आपल्याला. आणि बऱ्याच आहे त्या बहिणी अशा यूट्यूबवर मी बऱ्याच बहिणी बघितल्यात की अशा मनापासून सांगतात की तुम्ही बहिणी बहिणींनी एक व्हावं म्हणून अशा बऱ्याच बहिणी कमेंट करतात. त्यांना वाटतं की बाबा बहिणी बहिणींनी एक व्हावं म्हणून. पण भावा बहिणींनो, त्या ताईंनी बी काल फोन करून ना इतका जीव त्यांचा म्हणजे इतका जीव त्यांचा ही झालता की त्यांना वाटायचं की बहिणी बहिणींनी बोलावं. त्या म्हणायच्या तुम्ही बहिणी बहिणी दोघी बोला, आम्हाला लय आवडल असं तसं. पण बहिणीला स्वारी म्हणायला मला लावलं. मी म्हणलं मला काय स्वारी फिरी कोणी म्हणू नका काय नका, पण माझा धडा व्हायना बोलायला बहिणीला आणि बहिणीचा धडा व्हायना बोलायला मला. ह्यो पहिलाच टाइम आहे भाऊ बहिणींना असा की आम्हाला दुसऱ्या ताई आहे ना एकामेकीला बोलायला लावतात. ह्यो असा पहिलाच टाइम आहे. म्हणजे बाकीची बहीण भावंड आम्हाला आहे ना बहीण भाऊ व्हिडिओ बघणारी एकामेकाला बोलायला लावतात, पण शेवटी नाही बोललो आम्ही एकामेकाला बरं का. त्या ताई म्हणायच्या <clears throat> तुम्ही माझ्यासाठी बोला, म्हणजे त्यांनी आम्हाला <clears throat> मध्ये घेऊन म्हणलं होतं तुम्ही माझ्यासाठी बोला, माझ्या मनाला आनंद होईल, माझ्या मनाला भारी वाटेल, असं फोनवर घेऊन आम्हाला म्हणत होत्या बोला. पण आमचं एकामेकाचं आहे ना बोलायचं धडा नाही झाला एकामेकाला. म्हणजे बोलायला हो का पहिल्यापासून भावा बहिणीनं तुम्हाला सांगते, एक लय आतुरता वाटायची आम्हाला एकामेकाला. आम्ही एकामेकाशिवाय राहत राहू शकत नव्हतो, तुम्ही तर बघितलंय पहिल्यापासून. पण आता विषय असा झाला की आता आम्ही एकामेकाला बोलायचं म्हणलं तरी एक ती वजं असल्यासारखं वाटतंय. त्या दिवशी गोल्ड लोन केलेलं, ती गोल्ड लोन सोडवायला बहीण तालुक्यात आली होती आपल्या, म्हणजे माझ्या इथं आली होती बहीण. पण माझा आहे ना तिला बोलायचा धडा नाही झाला. ती मला बोलली नाही, मी तिला बोलली नाही. पहिलीच वेळ असेल असल अशी की आम आणि पहिलं म्हणजे भाऊ बहिणीनं तुम्हाला खरं सांगते मी, पहिलं बहीण यायची म्हणले की मला एक वेगळा आनंद, माझ्या मुली पुरींला एक वेगळा आनंद असायचा, आनंद व्हायचा आम्हाला. मी बोलवून घ्यायची तिला कधी पण. पण आता विषय असा झालाय की मला तिला बोलवायचं म्हणलं की माझ्या अंगावर इथे काटच येतात. तिला बोलायचं म्हणलं तरी मला आहे ना एक घाबरटपणा चालू होतो, का मला माहिती नाही, पण मला आता एक बेचैनी होती.
पहिला जे मला आनंद व्हायचा ना बहिणीला बोलायचं म्हणल्यावर एक आनंद, वेगळा आनंद व्हायचा. म्हणजे साधा फोनवर बोलायचं म्हणलं तरी, आणि इतकं आम्ही दिवसभर म्हणजे एकामेकीला इतकं आनंदाने इतकं हसून खेळून, <clears throat> मी बहीण भावंड एकत्र असल्यावर तर इतकं म्हणजे एका आनंदाने आमचा दिवस कसा जात होता समजत नव्हतं. पण आता या जर मला स्वतःच वैयक्तिक सांगते, मला बहिणीला जर बोलायचं म्हणलं ना तर एक वेगळी बेचैनी, अशी एक वेगळा घाबरटपणा निर्माण होतो माझ्याशी स्वतःच्या ह्याच्यात. त्याच्यामुळं मी बोलायला धडा करत नाही आता, आणि बोलू पण वाटत नाही मला. म्हणजे काय झालंय ते मला माहिती नाही, पण अशी इच्छा, ती माणसाची इच्छा होती, इच्छा असते इच्छा कुठल्या बी माणसाला. एक माणूस जर बघितला आपल्या आवडीचा माणूस, आपल्या प्रेमाचा माणूस, तर माणसाला कसं एक वेगळा आनंद निर्माण होतो. तसा आनंद होत नाही आता मला बहिणीच्या बाबतीत. आणि त्या दिवशी तालुक्याला आली तर मी तिला बोलली नाही. आम्ही गोल्ड लोन तिच्या नावावर केलेलं होतं ना, गोल्ड लोन आईच्या दुखण्याच्या टायमाला. तर माझं मी सोडवून घेतलं तिच्या नावावलं, तिचं तिने घेतलं, ती तिच्या पद्धतीने गेली, मी माझ्या पद्धतीने आली. म्हणजे असा माझी इच्छा माझी झालीच नाही बोलायची. फक्त नवऱ्याला सांगितलं मी, <clears throat> नवऱ्याला म्हणजे तुमच्या दाजीला म्हणलं की पावसा पाण्याचं वातावरण आहे, <clears throat> थांबा म्हणावं एक दिवस, म्हणलं थांबा इथं आणि उद्या दुसऱ्या दिवशी जावा तुमच्या तुम्ही घरी, असं म्हणजे तुमच्या दाजीला म्हणलं मी. आणि निघून आली. मग ती तुमचं दाजी ती हॉटेलमध्ये गेली जेवायला. तुमचं दाजी मला म्हणलं थांब पूनम, तू पण खा, पण म्हणलं मला नको, माझी मी जाते म्हणलं घरी. मी निघून आले घरी, मी काय थांबली नाही. ती बी त्यांच्या पद्धतीने ती काय थांबली नाही, तर तुमचं दाजी किती काय थांब म्हणलं तरी थांबली नाही, तर ती त्यांच्या पद्धतीने गेली. आणि विषय असा झाला की त्या दिवशी पावसाचं भरपूर वातावरण होतं. <clears throat> तुमच्या दाजीला त्यासाठीच मी म्हणलं होतं पावसा पाण्याचं वातावरण आहे म्हणलं थांबायला लावा. पण जी पहिला आमचा बहिणी बहिणीत जी आनंद होता ना तो आनंद नाही राहिलेला आता भावा बहिणी. का नाही राहिला ही देवाला माहिती. पण तुम्हाला सांगते आता आहे ना सध्याचा विषय असा आहे की इच्छा होत नाही एकामेकाला बोलण्याची, एकामेकाला आपलं दुःख सांगण्याची. <coughs> पहिल्यासारखा आनंद होत नाही आता. पहिलं किती जरी भांडणं झाली ना तरी आम्ही एकामेकाला आहे ना असं सोडून राहत नव्हतो. किती बी भांडणं होऊ द्या, किती भांडणं झाले तरी एकामेकाला सोडून नाही राहिलो. पण विषय सध्याचा असा आहे की आता आहे ना एकामेकाचे तोंड बघायचे म्हणलं तरी पाप केल्यासारखं वाटतंय. <coughs> तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे आम्ही एकत्र यावं एकत्र यावं. तर एकत्र यायचा भरपूर असा म्हणजे प्रयत्न करू पण भावा बहिणीनं नाही असं नाही, पण थोडं कठीण जाणार आहे एकत्र यायला, थोडं कठीण जाईल असं मला वाटतंय. माझी तब्येत जरा बिघडलेली आहे भावा बहिणीनं, पाणी पिते थोडं. नाही तर पहिलं बहीण यायची म्हणलं ना लय आनंद वाटायचा, लय आनंद. पण आता बहिणीचं नाव जरी काढलं ना तरी अंगावर येतीत काट येतात, माझ्या तर येतात, माझ्या तर येतात आणि माझ्यामुळं माझ्या नवऱ्याच्या बी येतात. नवरा मला म्हणतो तुला जिथून त्रास होतोय तिथून बाई लांब राहा, मला त्रास नको देऊ, कारण की मला त्रास झाला की माझ्या घराच्या माणसा माणसांना त्रास होतो. त्याच्यामुळं ती तुमचं दाजी बी लय भिवून आहे, तर ते म्हणतात तू घेतीस दुखणं आणि त्याचा त्रास आहे आम्हाला. विषय असा आहे. आता काल आवीने लाईट फिटिंग केली भावा बहिणीने, ती आपल्या घराची लाईट फिटिंग केली आव्याने. बरं झालं, त्याला पण समजायला लागलंय की स्वतःची कामं स्वतःलाच करायच्यात म्हणून. कोणाला फोन करून सल्ला घेत नाही, तिकडे चार पैसे ज्यादा जाव जाव नाही तर चार पैसे कमी जाव, पण आपली कामं आपण करायची. ही बी त्याला समजलं, ही चांगलं झालं सगळं मनाने सगळ्या गोष्टी. आणि ज्यावेळेस माणूस एकटा पडतो ना त्यावेळेस त्याला खरंच समजायला चालू होतं. त्याच्यामुळं आवी पण हळूहळू ट्रेन होईल त्याच्या जीवनात त्याचं डिसिजन घेण्यासाठी. <coughs> त्याच्यामुळं कसं आहे, आपण होता होईल एवढं तर हो का, किती जरी भांडणं तंडणं झाले तरी लांबून नजर ठेवण्याचा तर प्रयत्न करू. तुमची पूनमताई तर करलच लांबून ध्यान ठेवायचा कसं चाललंय कसं नाही, कारण की लय जवळ गेलं ना की वादविवाद वाढत्यात, त्यापेक्षा असं लांबून आपलं निगराणी खाली ठेवलेलं कधी पण चांगलं, बरोबर का? तर चला भाऊ बहिणींनो, मी पण आता करते उलसा का आराम. हा पोरींनी मला आता जे भूक म्हणजे जेवण आता दोन वाजत आल्या, पण मी जेवण नाही केलं अजून, चहा पिली फक्त, जेवण करायचंय. चला बाय बाय सगळ्यांना. आणि त्या फोन करून ज्या ताई दोघ ताईंनी वैशाली ताईंनी जी बहिणी बहिणींना भेटवायचा जी प्रयत्न केला ना त्या ताईंचं मी मनापासून धन्यवाद करेन की खरंच ज्याचं मन चांगलं आहे ना ताई, त्याला परमेश्वर कुठं काही कमी पडू देत नाही. तुमच्या जीवनात कधी वाईट वेळ आली तरी त्याला देव आहे ना तुम्हाला ताकद देणार त्यातली त्यात सामोरं जाण्याची. कारण की ज्याची नीतिमत्ता चांगली ना त्याला परमेश्वराची साथ असती. आणि ही काल तुमच्या फोनवरूनच मला दिसून आलं की तुम्ही आहे ना म्हणजे एकदम अंतकरणातून तुमचं नियत चांगली आहे. तुम्हाला वाटतं की बाबा वादविवाद ही नसून आहे, सगळ्यांनी एका जीवाने राहावं, ही असं तुमच्या ह्याच्यातून दिसून आलं. आणि तशा माणसाला आहे ना देव कुठंच काहीच कमी पडू देत नाही. का माहितीये का, देणारा माणूस ही देणार असतो ना, ह्यो माणूस स्वार्थातून देणार असतो आणि देव जी देणार असतो ना ते निस्वार्थातून देणार असतो. ज्याची नीतिमत्ता चांगली असते ना त्याला देव कुठंही काही कमी पडू देत नाही. त्याला कुठल्या नाही कुठल्या रूपात देव त्याला उभा राहत असतो. आणि ज्याची नीतिमत्ता आहे ना, वंगाळ असते ना, वरून एक आणि आतून एक, त्याला मात्र त्याच्या देणगीनुसार देव देत असतो. देव आहे ना नीतिमत्ता बघून देत असतो. माणसाच्या वरच्या ह्याच्यावर काय भेटत नाही, आतून माणूस कसा आहे ह्याच्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि ज्याची मन चांगलं आहे ना त्याला परमेश्वर किती बी मोठी अडचण येऊ द्या, त्याला त्या अडचणीतून बाहेर काढणार काढणार म्हणजे काढणार. कारण की त्याची माणसाची मन आहे, माणसाने साथ सोडली तरी चालल पण देवाने साथ सोडली नाही पाहिजे. आणि ज्या माणसाची मन चांगली असतात ना त्याला परमेश्वराची साथ असतीच. ही शंभर आणि एक टक्का खरं आहे भावा बहिणींनो. तर चला बाय बाय सगळ्यांना.